जय हो mahakumbh की. आपण आत्ता कोल्हापुरातून सुरुवात केलेली आहे आणि आपण निघालो आहे प्रयागराजला. म्हणजे महाराष्ट्रातून आपण निघालो आहे उत्तर प्रदेशला, ते पण आपल्या गाडीने. जो काही हा mahakumbh चालू आहे 144 वर्षांनी येणारा, आणि तिथे आजपर्यंतचे आकडे आहेत साधारण 50 कोटींच्या पेक्षा जास्त लोकांनी तिथं स्नान केलेलं आहे. आणि हा अतिशय महत्त्वाचा आपल्या हिंदू धर्मासाठी असलेला जो सोहळा आहे तो अनुभवण्यासाठी आपण तिथे निघालेलो आहोत. मजल दरमजल करत आपण जाणार आहे, वाटेत वेगवेगळ्या काही गोष्टींना भेट देणार आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी आणणार आहे. आणि आपण प्रयागराजला जाऊन संगमावरती जाऊन हा जो एक अतिविशाल असा सोहळा होतोय त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेणार आहोत. माझ्या माध्यमातून तुम्ही सगळे देखील त्याचा अनुभव घ्याल, त्याच्यामुळे नक्की बघत राहा, जरूर बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. mahakumbh की जय हो. आता सकाळचे 11:30 वाजलेले आहेत. आपण सातारा क्रॉस करून आता पुण्याच्या दिशेने निघालोय. हायवेवरती आपण आहोत आता. आणि पहिला आपला जो काही मुक्काम असणार आहे तो आम्ही नाशिकला करायचा असं ठरवलंय. म्हणजे जेवढं अंतर तुम्ही जास्त पार पाडाल तेवढे तुमचे ट्रॅव्हलिंगचे जे दिवस आहेत हे कमी होतात. या दृष्टीने नाशिकमध्ये पहिला मुक्काम करायचा असं ठरवलं आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रवास चालू आहे.
पुढचा प्रवास हा समृद्धी महामार्गावर असल्यामुळे आपण संपूर्ण गाडीमध्ये नायट्रोजन हवा भरून घेतली, जी आपल्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
नाशिकची सुप्रसिद्ध कुलकर्णी पावभाजी खाऊन आपण आजचा दिवस जो आहे हा संपवलेला आहे. आज आपण मोठा पल्ला पार केला आहे. उद्या पहाटे निघून आपण अजून मोठा पल्ला पार करणार आहोत. त्यामुळे हा पहिला दिवस जो आपल्या या कुंभमेळ्याच्या यात्रेचा आहे हा संपन्न झालेला आहे. पुढच्या दुसऱ्या भागामध्ये आपण भेटणार आहोत की दुसऱ्या दिवशीचं आपलं जे शेड्यूल आहे ते सगळं कसं असणार आहे हे बघण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.